किती वाटप केलं काय नाही?
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत
तुमचा.
या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आलेल्या सार्वजनिक निवडणुका 2026 आणि आजचा हा शेवटचा दिवस. भारतीय जनता पार्टी शिवसेना पक्षाचे सर्व युतीचे उमेदवार सर्वजण फॉर्म भरणार आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी PP chamber असेल, डोंबिवली वेस्ट असेल, सुनील नगर असेल, आपला रिजन्सी असेल, या अनेक ठिकाणी आज युतीचे जे उमेदवार आहेत ते सर्वजण फॉर्म भरायला जाणार आहेत. अतिशय आनंदाचं वातावरण या युतीमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण झालेला आहे आणि अतिशय जोशात वाजत गाजत सर्वजण उमेदवार फॉर्म भरत आहेत.
किती जणांना आपण दूर करतोय?
युतीमध्ये कुठल्या प्रकारची नाराजी नाही. हे तुमच्या माध्यमातून आम्हाला समजतं की नाराजी आहे, पण खरं नाराज असेल तर त्यांनाही समजवण्याचा प्रयत्न केला जाईल.
रवी पाटील यांनी अपक्ष उमेदवार भरण्याचा थेट सांगितलेलं आहे.
नाही, त्यांची नाराजी दूर केली जाईल. त्याच्यात कुठल्याही प्रकारचं त्यांचे कशा प्रकारे नाराजी दूर केली जाईल.
किती जागा आपल्याला दिलेल्या आहेत एकूण आणि किती जागेसाठी आपण उमेदवारी लढवतो?
देशात युतीची सत्ता, महाराष्ट्रात युतीची सत्ता, त्याचप्रमाणे कल्याण डोंबिवली महायुतीची सत्ता.
आपल्याला कल्याण डोंबिवलीत किती जागा दिलेल्या आहेत?
आम्ही काय जागा वाटपामध्ये कुठेही वादविवाद निर्माण झाले का बघितलं तुम्ही? अतिशय दोन्ही युतीचा धर्म पाळत आहोत. भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, जागेचा काही कुठल्या प्रकारचा तंटा नाही. अतिशय आनंदाने बघा सर्व उमेदवार फॉर्म भरतात.
एकूण जागेची काय झाली असेल, किती जागा आपल्याला दिली?
काय ना, गुन्हा गोविंदाने सर्व झालेलं आहे.
60 8 संख्या किती आहे?
अर्ज दाखल करतात सर्व पक्षांना, कशी आपली योजना आहे, नियोजन आहे?
नाही, मुळात विषय आहे की भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुतीचे आम्ही उमेदवार आहोत आणि समोर प्रतिस्पर्धी जे आहेत त्यांना हे 100% माहिती आहे की देशातलं नरेंद्र मोदींचं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार, त्याच्यावर उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, अजितदादा पवार हे सगळेजण मिळून पारदर्शक सरकार जे खालपर्यंत चालवण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गल्ली ते दिल्ली एकच सरकार असावं याच विचाराने लोकही प्रेरित आहेत आणि त्याच विचाराचा शिक्कामोर्तब करण्याकरता आम्ही फॉर्म भरतो.
आपल्या पक्षांमध्ये असं घडून.
बघा, एक लक्षात घ्या, इलेक्शन म्हटलं की ह्या गोष्टी होतात, कोणीही नाराज नाही. जे कोणी आत्ता अपक्ष फॉर्म भरले ते 2 तारखेच्या विड्रॉ करतील.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.